वैभववाडी तालुक्यात कोकिसरे येथील श्री महालक्ष्मी शिक्षण संस्था संचलित माधवराव पवार विद्यालय कोकिसरे या प्रशालेला राज्यसभेच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांच्या खासदार फंडातून दहा लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यातून या प्रशालेत एक नूतन इमारत बांधण्यात आली. या इमारतीचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित संस्थाध्यक्ष दत्ताराम पवार, मुख्याध्यापक शिवदास कदम, श्रीमती पाटील, श्रीमती प्रभू, मंगेश लोके, नंदकुमार शिंदे, दीपक कदम, नगरसेवक बंडू सावंत, मारुती सावंत, शिंगरे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सामाजिक जडणघडण झाली, शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम त्या वैभववाडी तालुक्यातल्या त्या ग्रामीण भागामध्ये, त्या दुर्गम भागामध्ये खऱ्या अर्थानं त्या शिक्षण संस्थेच्या जे काही सगळे संस्था चालक आहेत, ते जे सगळे ग्रामस्थ असतील, पालक असतील, त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचे धन्यवाद त्या ठिकाणी मानतो. खरं तर मी शिवसेनेच्या राज्यसभेच्या खासदार प्रियांकाताई चतुर्वेदी यांचं मी मनापासून आभार मानतो की आपण या जिल्ह्याच्या या वैभववाडी तालुक्यातल्या त्या महाविद्यालयाला दहा लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी जाहीर केला आणि नुसताच जाहीर केला नाही तर ते काम आपण पूर्ण केलेलं आहे. पण तरी सुद्धा जो शिंगरेंनी किंवा इथल्या संस्था चालकांनी किंवा माझ्या शरद प्रभू साहेबांनी जो पाठपुरावा सातत्याने ठेवला आणि त्यामुळे ही भव्य वर्गखोली, एक भव्य इमारत याचं जे आज या ठिकाणी लोकार्पण होतं. आणि म्हणून प्रतिकूल परिस्थितीमध्ये जरी आपण शिक्षण घेत असला तरी शिक्षणाचं महत्त्व आपण समजून घ्या. शिक्षण ही फार मोठी भविष्यातली संपत्ती आहे. आज कठीण परिस्थितीमध्ये आपण शिक्षण घेत आहे, गरिबीमध्ये शिक्षण घेत आहे, पालक वर्ग, शिक्षक वर्ग आपल्याला त्या ठिकाणी घडवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतोय. आपल्याकडे जरी साधनं नसतील, आर्थिक क्षमता नसतील तरी आपल्याला त्या ठिकाणी कमी पडलं तरी चालेल, पण माझ्या मुलांना त्या ठिकाणी काही कमी पडता कामा नये हा ध्यास पालकांनी घेतलेला आहे, इथल्या समाजाने घेतलेला आहे, इथल्या शिक्षकांनी घेतलेला आहे आणि म्हणून कुठेतरी आपण त्या ठिकाणी घडतोय. याची जाणीव कुठेतरी ठेवा, कारण शाळेचं, समाजाचं, शिक्षकांचं जे ऋण आहे हे ऋण आपण विसरता कामा नये.
आणि म्हणून आज एक सुसज्ज विद्यालय, मगाशी प्रास्ताविकामध्ये किंवा शाळेच्या जडणघडणीमध्ये अनेक शिक्षकांनी या ठिकाणी शाळेचं कौतुक केलं किंवा शाळेच्या कर्तृत्वाबद्दल माहिती दिली. खरं तर वैभववाडीसारख्या या ग्रामीण भागामध्ये कोकिसऱ्याचं माधवराव पवार महाविद्यालय इतक्या क्षमतेनं त्या ठिकाणी काम करत आहे आणि सातत्य, नुसतं एखाद्या कुठेतरी स्पर्धा भरलेली आहे किंवा एखादा उपक्रम आलाय शासनाचा म्हणून काहीतरी त्या ठिकाणी योगदान नाही, तर खऱ्या अर्थानं या भागातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांच्यावर संस्कार घडले पाहिजे, त्यांच्यावर पैलू पाडण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. उभा करणं हे फार मोठं काम नाही, पण शेवटी जनतेमध्ये विश्वास निर्माण करून समाजातल्या लोकांचं योगदान त्याच्यामध्ये घेऊन आणि त्या ठिकाणी स्वतःमध्ये असलेलं जे कार्य आहे स्वतःमधली क्षमता त्याच्यामध्ये घालून एवढं मोठं भव्य दिव्य महाविद्यालय आपण या ठिकाणी उभं केलं. खरं तर प्रत्येक शाळेमध्ये वर्गामध्ये आपण जे साहित्य उभं केलेलं आहे, आपण ज्या शिक्षणाच्या व्यवस्था उभ्या केलेल्या आहेत आणि त्यामुळे या वैभववाडी तालुक्याला एक शैक्षणिक आधार या महाविद्यालयाच्या माध्यमातून मिळालेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी काही करता आलं, आपण आपली प्रगती करत असताना आपण त्या ठिकाणी स्वतःची प्रगती जरी केली, जर समजा संधी मिळाली तर या शाळेच्या जडणघडणीकरता आपण आपलं योगदान त्या ठिकाणी नक्की देण्याचा प्रयत्न आपण कराल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. महाविद्यालयाला सर्व कर्मचारी असतील, शिक्षक असतील, पालक असतील, संस्था चालक असतील, या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने आपण भविष्य काळामध्ये आपली विच आपली काम, आपलं कार्य, आपली जडणघडण सुरू ठेवा आणि जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये माधवराव पवार महाविद्यालय अग्रेसर आहे, यापुढेही अग्रेसर राहील अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी उभं करा. आम्ही शिवसेना म्हणून आणि संदेश पारकर म्हणून सातत्यानं आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील ही ग्वाही या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.